मी करायचं काय करायचं?
श्रीखंडपुरी.
श्रीखंडपुरी घरी?
हो, घरी.
ठीक आहे, तर आपण करूया श्रीखंडपुरी आमच्या घरी. तर मंडळी, श्रीखंड बनवण्यासाठी लागतात दूध, साखर आणि पेशन्स. <laughs> चला तर मग आता हे आपण दूध तापवायला ठेवूया. तर मंडळी, अशा रीतीने आपलं हे दूध जे आहे ते आता कोमट झालेलं आहे. किती कोमट, तर हे पहा, हे आपले जे बोट आहे ते 3 सेकंद आरामशीर आपल्या ह्यात बसतंय, म्हणजे हे कोमट दूध झालेलं आहे. हे घरात लावलेलं दही, त्याचं आपण विरजन करायचं आहे. हे आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे पहा, अशा रीतीनं आपण हे दही लावत आहोत. आणि आता आपण हे असं ढवळून घेणार आहोत. पण हे ढवळलेलं आहे आणि आता हे आपण झाकून रात्रभर आपण हे झाकून ठेवणार आहोत. नमस्कार मंडळी, तर आजचा हा दुसरा दिवस. काल आपण दुधामध्ये दही मिक्स केलं आणि छानपैकी दही लावलं होतं. तुम्ही पाहू शकता किती छान दही जमलंय ते. आणि आता अशा रीतीने हे जे आपलं दही आहे ते चक्का बनवण्यासाठी आपण ह्या कॉटनच्या ज्या आपल्या मलमल आहे, पातळ कापड आहे, त्याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत. चला तर मग हे पहा, असं थोडं थोडं करून यातलं पाणी जे आहे ते मेन पाणी आपण निथळून घ्यायचं आहे मंडळी. हे पहा, या बात, हे बघा छानपैकी तुम्हाला दिसतंय ना, मलमलीमधून पाणी खाली चाललंय, वर फक्त आपला चक्का शिल्लक राहतो आहे. तर मंडळी, अशा रीतीने आता हे संपूर्ण आपण याच्यामध्ये काढलेलं आहे. आता हे आपण छानपैकी असं बांधून घेऊयात. तर मंडळी, तुम्ही बघू शकता अशा रीतीने आपलं हे घरगुती दही जे आहे ते मी छानपैकी बांधून घेतलेलं आहे रबराच्या साहाय्याने. आता आपल्याला हे जे दही आहे ते चक्का बनवण्यासाठी 8 तास टांगून ठेवायचे आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता फायनली आपला हा चक्का तयार झालेला आहे 2 दिवसाच्या अथक परिश्रमानंतर. आणि त्यासाठी लागणारं साहित्य जे आहे, गुलाब पाकळ्या, हे जायफळ, मिक्स ड्राय फ्रूट आणि ही पिठी साखर.
तर आपण आता हे सगळं मिक्स करणार आहोत छानपैकी, म्हणजे आपला तयार झाला चक्का. चक्का चक्का चरखा चले, हाय हाय, चक्का चक्का चरखा चले, हाय हाय, बसणार तर हाय हाय, बसणार तर चला चला लवकर लवकर. तर मंडळी तुम्ही बघू शकता हा 2 दिवस बांधून ठेवलेला चक्का अशा रीतीनं छान तयार झालेला आहे, पण तो थोडासा घट्ट झालेला आहे, तो पण जरा असा सुट्टा करून घेऊयात. एक मिनिट, हा हा जरा इथे पण आलेला आहे, असा काढून घेऊयात. हा, तर आता हा असं मस्तपैकी स्मॅश करून घेऊयात. आता आपण चवीप्रमाणे साखर टाकणार आहोत याच्यामध्ये, पिठी साखर, बारीक साखर आपण अशी थोडी थोडी टाकायची आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा रीतीने आपला चक्का आता ढवळून ढवळून तयार होऊ लागलेला आहे. याच्यामध्ये पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे आपले हे ड्रायफ्रूट्स, गरजेनुसार टाकायचे मित्रांनो. तर मंडळी असे ड्रायफ्रूट सगळे आपण मस्तपैकी ढवळून घेऊया छानपैकी. वा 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 वा, तुम्ही बघू शकता अस्सल दर्जेदार एकदम क्वालिटी प्रोडक्ट बनणार आहे आपलं एकदम व्हेरी गुड. तर मंडळी तुम्ही बघू शकता वायफळ असे जायफळ आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, असं घेऊयात, जास्त नाही कमी नाही, मीडियम साईज आपलं हे. हे लांबून दिसताना सुपारीसारखं दिसतंय, परंतु हे जायफळ आहे मंडळी. याचं काय फळ मिळतं मला माहित नाही. <laughs> पानचट नाही आवडला द्या फेकून. या रीतीनं जायफळ टाकलेलं आहे, हे आता हवलून घेऊयात मंडळी. ए चक्का चक्का चरखा चले, चक्का चक्का चरखा चले, आशिया खंड श्रीखंड. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा रीतीने आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. काय सवाल देऊ, तर याला आपण आता गार्निशिंग करून घेऊयात. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा रीतीनं छानपैकी मिक्स ड्राय फ्रूट आणि गुलाबाच्या पाकळ्या यांनी गार्निशिंग करून मस्त सजवलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे असेल तर केशर आणि विलायची सुद्धा टाकू शकता. अशा विविध पदार्थांनी तुम्हाला सुद्धा गार्निशिंग करून घेऊ शकता. तर आता आपण टेस्ट घेऊया.
ओ हो हो, वा, अतिशय संयमित असं गोड केलेलं आहे आपण. खूप जास्त गोडही चांगलं लागत नाही किंवा आंबटही लागत नाही, त्यामुळे मस्त झालेला चक्का रूपी श्रीखंड. तर मंडळी, असे विविध पदार्थ खायचे असतील तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कमेंट करा, व्ह्यू करा, इतरांनाही सांगा आणि तुम्हीही सांगा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कोणकोणते पदार्थ खायला आवडतील ते. खात राहा, सुखात राहा. Yogu's kitchen, मस्तपैकी ड्रायफ्रूट युक्त श्रीखंड.